समाज माध्यमावर सध्या एक व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओमधील सदरील व्यक्ती ह्या व्हिडिओमध्ये म्हणतोय की त्याच्यासोबत शिर्डीमध्ये एका पेट्रोल पंपावर फ्रॉड करण्यात आला आहे आणि कशा प्रकारचा हा फ्रॉड करण्यात आला आहे याबाबत सदरील व्यक्ती व्हिडिओद्वारे माहिती देतोय.
मित्रांनो, तुम्ही सतत शिर्डीला जात असाल किंवा तुम्ही शिर्डीमध्येच राहत असाल आणि तुमच्या जवळ बाईक आणि कार आहे तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जर पाहिला तर तुम्ही कदाचित तुमच्यासोबत होणाऱ्या स्कॅम पासून वाचू शकता, तुमचे बरेचसे पैसे वाचतील. मी बोलत आहे शिर्डीमध्ये असणाऱ्या एका पेट्रोल पंप बद्दल जो की दिवसा ढवळ्या जे आहेत ते मोठ्या प्रमाणात स्कॅम करत आहे. बोलत आहे शिर्डीमध्ये असणाऱ्या एका पेट्रोल पंप बद्दल जो की दिवसा ढवळ्या जे आहेत ते मोठ्या प्रमाणात स्कॅम करत आहे.
ज्या प्रकारे हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे त्यामुळे व्हिडिओची खरी सत्यता काय याची उत्सुकता लागली आणि व्हिडिओमध्ये सदरील व्यक्ती शिर्डीचे नाव घेत पंपाविषयी बोलायला लागतोय, तेव्हा मात्र शिर्डी शहराजवळील सर्व पेट्रोल पंप पाहिल्यानंतर ज्या पंपावरून व्हिडिओ बनवला आहे त्या पंपावर आम्ही पोहोचलोय. नमस्कार, मी राहुल कोळगे RK news मराठीच्या माध्यमातून सदरील व्हिडिओची सत्यता पडताळली तेव्हा लक्षात आले की सदरील पेट्रोल पंप हा शिर्डी शहराच्या हद्दीतील नसून तर हा पंप सावळीविहीर हद्दीत आहे आणि नगर मनमाड रोडवर हा पेट्रोल पंप आहे. हा पेट्रोल पंप जगदीश जपे यांच्या मालकीचा असल्याचं समजलंय. आम्ही व्हायरल व्हिडिओमध्ये घडलेल्या घटनेविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु पेट्रोल पंप मालकाने व्हिडिओत केलेल्या दाव्याविषयी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिल्याने यावरून संशयाची पाल चुकचुकती. अनेकदा आम्ही पेट्रोल पंप मालक जपे यांना व्हिडिओच्या दाव्याविषयी विचारले, परंतु त्यांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला आणि त्यांनी त्यांची बाजू मांडण्यास देखील नकार दिला. मूळ व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही व्हायरल व्हिडिओ संपूर्ण बघू शकता. सदरील पेट्रोल पंप मालकाने जर त्या व्हिडिओबाबत कॅमेऱ्यासमोर माहिती देण्यास का टाळाटाळ केली असेल असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल, तोच प्रश्न आम्हाला देखील पडला आहे. या निमित्ताने एक प्रचलित म्हण आठवते, ती म्हणजे कर नाही त्याला डर कसली. असो सदर व्हायरल झालेला व्हिडिओ हा शिर्डी शहरातील नाही तर सावळीविहीर येथील आहे हे सत्य समोर आले. तुम्हाला सदरील व्हायरल व्हिडिओ शहराचे नाव मलिन होते असं वाटतंय का? विनाकारण शिर्डी शहराची बदनामी होत असल्याचं वाटतंय का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.